बिंबासारखा सारखं असतं, पण मैत्री ही वर्तुळासारखी असते. का? कारण तिला शेवट नसतो. दिलीपजींच्या मैत्रीला शेवट, जिथं जाईल तिथं माणसं जोडण्याचं काम त्यांनी केलं. आपण कार्यक्रमाच्या शेवटच्या टप्प्याकडे येतोय. आपलं पहिलं उद्घाटनाचं सत्र होतं. या उद्घाटनाच्या सत्रासाठी अध्यक्ष आणि प्रमुख पाहुणे या ठिकाणी उपस्थित होते. आपलं उद्घाटन सत्राचा शेवटचा हा कार्यक्रम आहे. या कार्यक्रमासाठी अखिल महाराष्ट्र प्राथमिक शिक्षक संघाचे राज्याचे कार्याध्यक्ष, राष्ट्रीय कार्याध्यक्ष आणि राज्याचे अध्यक्ष बसवते सर यांना विनंती करतो की त्यांनी या कार्यक्रमाचा अध्यक्षीय मनोगत व्यक्त करावं.
संत वाङ्मय परिवार, अखिल महाराष्ट्र प्राथमिक शिक्षक संघ व नेटिझन फाउंडेशन यांच्याद्वारा जे आज संस्कार रत्न दिलीपजी शेट्टे स्मृती दिन पुरस्कार आणि व्याख्यानमाला आयोजित केलेली आहे. मित्र हो, दिलीपजी शेट्टे हे अखिल परिवारातले आणि म्हणून अखिल परिवार नेहमीच शेट्टे परिवाराच्या उपस्थित आणि म्हणून आपण ज्यांना हा आज त्यांच्या नावानिशी जो पुरस्कार दिलेला आहे आणि प्रसिद्ध कवी महाराष्ट्राचे, तरुणाच्या हृदयामध्ये स्थान निर्माण करणाऱ्यांचे आदरणीय आनंदजी राऊत सर, या कार्यक्रमात असलेल्या शेट्टे सर, सविताताई, आमच्या संघटनेचे.